नमस्कार मित्रांनो, मी Siddhesh kulkarni परत एकदा आपलं स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये Siddhesh kulkarni vlog. मित्रांनो, आज मी बदलापूरमध्ये आलो आहे आणि बदलापूर आज एक्सप्लोअर करायचं म्हणत होतो. त्याचं रिझन असं आहे की बदलापूर ह्या शहराला खूप ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बदलापूरमध्ये घोडे अदलाबदली करायची आणि व्यापाराच्या दृष्टिकोनातून बदलापूर हे शहर खूप महत्त्वाचं मानलं जायचं. तर त्यावेळेस बदलापूर एक नव्वदाच्या दशकातलं बदलापूर वेगळं होतं आणि आताचं बदलापूर आहे जे खूप डेव्हलपमेंट झालेली आहे आणि औद्योगिकदृष्ट्या आणि व्यावसायिकदृष्ट्या पण खूप डेव्हलप झालेलं आहे. तर आज बदलापूर एक्सप्लोअर करूया असा विषय आला डोक्यामध्ये, त्यामुळे आज जरा बदलापूर एक्सप्लोअर करायला निघालेलो आहे. बदलापूरचे रस्ते, डेव्हलपमेंट, त्यानंतर बदलापूरमध्ये काही जे स्मारक आहेत किंवा स्टॅच्यूज आपण बांधलेले आहेत आणि जी झालेली डेव्हलपमेंट आहे ते आपण बघूया. बरोबर जाणार आहोत उल्हास नदीवर, जी बदलापूरची मेन नदी मानली जाते, त्या उल्हास नदीचंही आपण एक्सप्लोअर थोडेफार करणार आहोत. तर चला आपण माझ्याबरोबर सोबतीने राहा, आपण बदलापूर एक्सप्लोअर करूया आणि बदलापूरमधली माहिती घेऊया. मित्रांनो, हा बदलापूरचा पनवेल हायवे जो नवीनच तयार झालेला आहे, अजून याचं काम पण पुढे होत आहे. पण ह्या बदलापूरच्या हायवे ज्या दिवशी तयार होईल त्या दिवशी बदलापूरकरांना पनवेल तर खूप जवळच येणार आहे, तसं इंटरनॅशनल एअरपोर्ट पण जवळ येणार आहे. ह्या हायवेच्या बाजूने बघा एवढी मोठी बिल्डिंग्स आहे. खूप छान डेव्हलपमेंट झालं आहे बदलापूरमध्ये, खूप मस्त डेव्हलपमेंट झालं आहे. आता हायवेने आपण थोडे पुढे जाणार आहोत आणि बघणार आहोत की पुढे वातावरण कसं आहे. चला मग मित्रांनो, या पनवेल हायवेपासून थोडं पुढे आपण आलो एक साधारण मोजून पन्नास मीटरवर, तर ह्या पनवेल हायवेच्या बाजूला ही बघा ही अशी बिल्डिंग आहे मोठी आणि ह्या बिल्डिंगच्या बरोबरच अपोजिट साईडला आहे ना एक तळं आहे, त्याला कात्रपचं तळं असं म्हणतात. आता ते तळं मी तुम्हाला दाखवतो, ते तळं कसं आहे ते बघा. I love Katrap आहे बघा. जसं आपण बोललो ना की वैभवशाली बदलापूर आणि सांस्कृतिक शहर अशी या शहराची ओळख आहे. तर ह्या तळ्याला बघा, हे तळं बघा, किती सुंदर वातावरण आहे, झाडं, शांत वातावरण, पीसफुल वातावरण आहे. आणि ह्या तळ्याच्या ठिकाणी सगळे येऊन बसतात निवांत, रिलॅक्स. आणि हा रस्ता कंटिन्यू पुढे जातो तो कम्प्लिटली. हा जो समोर तुम्हाला डोंगर दिसत आहे ना, हा बघा हा डोंगर, हा डोंगराच्या इथे डायरेक्टली जातो. आपण तिथे पण जाणार आहोत, बघूया.
ह्या पनवेल हायवेपासून पुढे जात असताना मला एक लोकेशन दिसलं. त्या लोकेशनवर खास करून थांबलो मी आणि ते तुम्हाला दाखवूशी वाटलं. हे बघा, पूर्ण निसर्गाने नटलेला, निसर्गाची मुक्त हस्ते उधळण होणारा हा डोंगर किती सुंदर दिसतोय पहा. ह्या साईडला डोंगर दर्या, विलोभनीय दृश्य आणि एका साईडला बदलापूर शहराचं पूर्ण डेव्हलपमेंट. खरंच अविस्मरणीय आणि खूप सुंदर असं शहर जे निसर्गाने तर नटलेलं आहेच, पण औद्योगिकदृष्ट्या आणि लोकसंख्याच्या दृष्टीनेही खूप डेव्हलप होते. हे पहा, किती सुंदर हा नजारा आहे. मित्रांनो, जसं मी तुम्हाला बोललो होतो मगाशी व्हिडिओच्या स्टार्टिंगला की बदलापूरला एक ऐतिहासिक महत्त्व आहे आणि इतिहासामध्ये या शहराने खूप महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. तर आता येता येता मला एक आर्ट गॅलरी दिसली. ते आर्ट गॅलरी तुम्हाला दाखवतो, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की बदलापूरमध्ये किती ऐतिहासिक ठिकाणं आहेत आणि या बदलापूरचं महत्त्व काय आहे. खरंच बदलापूर हे इतिहासामध्ये खूप मोलाचं कामगिरी करणारं एक शहर म्हणून मानलं जात होतं आणि ते शहर काय इतिहासामध्ये काम करायचं आणि ह्या शहराची ओळख काय आहे हे ओळख मी तुम्हाला एका ना आर्ट गॅलरीमधून दाखवतो. ती आर्ट गॅलरी बघा आणि तुम्हाला पण त्यामुळे कळेल की बदलापूर शहर ऐतिहासिक काळात किती महत्त्वाचं होतं ते बघून घ्या. हा, हे बघा मित्रांनो, हे पहिलं दिसते ते कोंडेश्वरचं मंदिर. कोंडेश्वर हे बदलापूरमधील एक जागृत देवस्थान आहे. दुसऱ्यामध्ये आपल्याला दिसतं आहे घोडे आणि महाराजांचे मावळे. हे बघा, जे आपण बोलत होतो बदलापूरमध्ये घोडे बदलायचं काम करायचे, अदलाबदली व्हायची, त्यावरून ह्या शहराला बदलापूर शहर असं नाव पडलं. ते बघा, हा इतिहास पहा. ह्या इतिहासात काय लिहिलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुरत कल्याण बदलापूर मार्गे कोकण आणि गुजरात दरम्यान दळणवळणाचा रस्ता होता. उत्तम प्रजातींच्या घोड्यासाठी हे शहर प्रसिद्ध होते. कोकण प्रदेशातल्या कठीण चढाईसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे योद्धे येथे घोडे बदलायचे, यावरूनच या ठिकाण बदलापूर या नावाने ओळखू जाऊ लागले. कसबा बदलापूर तालुके राजमाची प्रांत पेशवे दप्तरात नोंद आहे. हे बघा, मुळगावचं खंडोबा मंदिर असं दाखवलं यांनी इथे. त्या खंडोबा मंदिरच्या बाजूला एक बारवी डॅम पण आहे, तो पण दिसत आहे. आणि या मुळगाव खंडोबा मंदिरचं तरी अशा पद्धतीने एक आर्ट गॅलरी होती. त्या आर्ट गॅलरी आपण एक्सप्लोअर केलेली आहे आणि त्याचे जे मायने लिहिले होते त्या बदलापूर शहरासंदर्भात, तर हे मायने पण आपण वाचलेले आहेत. तर आता आपण पुढे जाऊया आणि पुढे अजून काहीतरी बघूया जे ऐतिहासिक असेल ते. तर चला तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बदलापूरच्या नदीवर. हीच जी नदी, ज्या नदीने सव्वीस जुलै दोन हजार पाच साली पूर्ण बदलापूर शहरामध्ये पाणी पाणी केलं होतं, जो महापूर आला होता तो ह्याच नदीमुळे आला होता. ज्यावेळेस आपल्या इथे भरपूर पाऊस झाला होता. तसं तर अक्षरशः अख्खी मुंबई पाण्यामध्ये होती, पण बदलापूरच्या ह्या नदीने जेव्हा ती ओसंडून वाहत होती, ओव्हरफ्लो झाली होती, तेव्हा अक्षरशः बदलापूर शहरामध्ये हाहाकार माजवला होता. आता त्याच नदीच्या काठावर आपण आलेलो आहे, तर आपण ती नदी पाहून घेऊया. आणि सोबतीला इथे बाजूला बघितलं, आल्यानंतर कळलं मला की ते मालवणी महोत्सव पण भरलेला आहे कोकणातला. तर आता सध्या ते बंद आहे सकाळ असल्यामुळे, पण बाहेरून मी तुम्हाला त्याचे पाळणे वगैरे दाखवतो. तर चला आता आपण ना ती नदी पाहून घेऊ.
ही बघा मित्रांनो, आपण ह्या नदीजवळ चाललोय आता आणि हा मालवणी जत्रेचा पाळणा दिसतोय तुम्हाला. पण चला आता आपण नदी पाहून घेऊ. बघा मित्रांनो, हिला बोलतात बदलापूरची चौपाटी. ही अशी आहे, असे स्टेप्स दिलेले आहेत. आणि हे बघा, सगळं काही आहे राव, पण माणसं काही सुधरत नाहीत. जिथे जाणार तिथे कचरा टाकणार आणि आपलं सौंदर्य आपल्या हातातून खराब करून घेणार. असो, प्रशासन नक्कीच त्यांना वटणीवर आणेल. हे बघा, ही नदी आहे. या नदीजवळ आता आपण येतोय. सुंदर वातावरण, सुंदर अशी नदी. हा बदलापूरचे दोन ब्रिज बांध दिसतात. हा जो ब्रिज आहे ना, हा ब्रिज हा आत्ताच जस्ट बांधलेला आहे एक दोन वर्षापूर्वी. आणि ह्याच्या पाठी जो ब्रिज दिसतोय ना, हा ब्रिटिशकालीन ब्रिज आहे, जो पूर्वीचा आहे. इथे ॲक्च्युली एक ब्रिज होता छोटासा, पण तो ब्रिज तोडून इथे बदलापूरला पावसात नदीचं पाणी भरपूर असल्यामुळे ह्या गावाचं आणि इकडच्या गावाचं असं दळणवळण किंवा ट्रॅव्हलिंग चालू राहावं म्हणून हा ब्रिज बांधलेला आहे. आता आपण पहिले ह्या पाण्याच्या इथे जाऊया आणि बघूया. बघा, हा माणूस त्याच्या लहान पोराबरोबर खेळतोय. बघा त्या पोराची मजा बघा. बघा, एक दोन, हे किती मजा असेल ना ह्या मुलाची. बघा ही नदी पहा. अक्षरशः असं म्हणतात की ह्या नदीचं पाणी हा जो पाठचा ब्रिज आहे ना, हा ब्रिज, या ब्रिजला लागून येतं. आणि सव्वीस जुलैला जे पाणी आलं होतं ते ह्या ब्रिजच्या वरून इथून असं येत होतं. सुंदर. हे बघा, ही चौपाटी अशी बदलापूरची. आणि या बदलापूरमध्ये आत्ता जे मालवणी जत्रोत्सव चालू आहे कोकणचा, आता सध्या बंद आहे सकाळची वेळ असल्यामुळे, पण अचानक आलं दिसलं तर इथे पहिलंच नाव वाचलं, येवो कोकण आपलोच असा. बरं वाटलं ऐकून. सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे इकडे होतात संध्याकाळचे.
मित्रांनो, ही आपली संस्कृती आहे आणि ह्या प्रत्येक शहरामध्ये ना इतिहासामध्ये काही ना काहीतरी महत्त्व आहे आणि ह्या ऐतिहासिक शहरांचं जपणूक आणि ह्याची स्वच्छता ना आपल्याच हातात ठेवली पाहिजे. पण काय माहिती आहे का, काही लोकांचं कसं असतं की ते ह्याला महत्त्व देत नाही आणि आपणच आपला निसर्ग खराब करून घेतो किंवा आपणच आपला परिसर खराब करून घेतो. तर कृपया करून असं नाही केलं पाहिजे असं माझं तरी तात्विक म्हणणं आहे आणि प्रत्येकाचं म्हणणं आहे. कारण का इतर जेव्हा बाहेरची लोकं आपल्याकडे येतात आणि जेव्हा हे आपलं सौंदर्य निहाळायला बघतात, त्यावेळेस जेव्हा आपण टाकलेला कचरा आहे किंवा प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे आहे, जे जागोजागी कचऱ्याचा थर जो पडलेला असतो ना, त्याच्यामुळे आपण आपल्या शहराचं सांस्कृतिकपणा किंवा ते शहराचं सौंदर्य ना खराब करतो. तर अशा गोष्टी न जाता ह्या ऐतिहासिक शहरांना जर आपण जपलं, कारण का महाराजांची पुण्यभूमी आहे, महाराजांनी आपल्याला दिलेलं स्वराज्य आहे. आज हे स्वराज्य जर आपण राखलं तर आज आपण पुढच्या पिढीलाही सुंदर असं वातावरण आणि निसर्ग देऊ शकतो. पण ही वेळ आत्ताच आहे. जर आत्ता आपण ह्याला नाही बघितलं ना तर मग खूप कठीण होऊन जाईल हो. तरी पण जेवढं प्रयत्न करता येतील तेवढं प्रयत्न करा आणि आपले हे जे सांस्कृतिक शहरं आहेत हे सगळे स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून उद्या आपण आपल्याच पुढच्या पिढीला हक्काने सांगणार आहोत की हे महाराजांमुळे आहे, हे महाराजांचं शहर आहे, इथे इतिहास होता, इथे घोडे बदलायचे, देवाणघेवाण या बदलापूर शहरातून व्हायची. तर असं सगळ्या गोष्टी मला वाटल्या आणि ह्या निदर्शनास पण काही गोष्टी आल्या, म्हणून मी ही गोष्ट तुमच्यासमोर मांडली. चलो आता पुढे जाऊया आपण, पुढे बघूया आपण. पुढे ना महाराजांचा पुतळा आहे, जे मेन आपलं कारण आहे बदलापूर शहर एक्सप्लोअर करायचं. खूप मोठा महाराजांचा पुतळा आहे, इकडे नदीच्या बाजूलाच आहे, तर आपण तो बघूया. चला.
मंडळी, मी आपल्याला बोललो होतो मगाशी की मी बदलापूर एक्सप्लोअर करतो पूर्ण, पण आज काही कारणास्तव मला पूर्ण करता आलं नाही. जे काही थोडंफार करता आलं, की जिथे जाता आलं ते मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. पण विषय असा होता की आज नि योगायोगाने बदलापूर शहरामध्ये मतदान होतं आणि मतदान असल्यामुळे आपले पोलीस बांधव सगळे बिचारे मेहनत करत होते तिकडे आणि ते मेहनत करत होते, ट्रॅफिक सांभाळत होते आणि त्याच्यामध्ये त्यांना डिस्टर्ब करणं असं मला बरं वाटलं नाही, कारण का प्रत्येक नाक्यावर चौकामध्ये ट्रॅफिकसाठी आपले पोलीस बांधव दिवस रात्र मेहनत घेतात. आज उन्हामध्येही ते उभी होते. आणि बदलापूरमध्ये असे काही ऐतिहासिक ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणामध्ये भरपूर बघण्यासारखं काही भरपूर गोष्टी आहेत, पण आज पूर्ण बदलापूरमध्ये मतदान असल्यामुळे मला ते करता आलं नाही. तर मी नेक्स्ट ब्लॉग नक्की बनवीन बदलापूर शहराचा. आणि जे माझे उरलेले काही ठिकाणं आहेत, म्हणजे मी तुम्हाला मूळगावचा खंडोबा मंदिर झालं, त्यानंतर गावदेवी मंदिर आहे, जुनं शंकराचं मंदिर आहे, अजून त्यानंतर एक विद्यापीठ म्हणून टेकडी आहे की ज्या टेकडीवर गेलो ना की पूर्ण बदलापूर शहर दिसतं, तिथेही खूप सुंदर वातावरण आहे. तसंच कोंडेश्वर राहिले आपलं, त्या कोंडेश्वरला पण जायचं होतं, पण मतदान असल्यामुळे मी ते करू शकलो नाही. तर आता जे काही थोडंफार शूट करता आलं आणि माहिती घेता आली तेवढी मी तुम्हाला दाखवली आहे. ती आज मी इथेच थांबतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बदलापूरकर कोणी असाल आणि हा बदलापूरचा ब्लॉग जर तुम्ही बघत असाल तर हॅशटॅग बदलापूर टाका आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय टाका, कारण का महाराज आपले आराध्य दैवत आहेत आणि बदलापूर ह्या शहराची ओळख ऐतिहासिक काळापासून आहे.
खूप मोठी ओळख आहे. त्यामुळे महाराजांसाठी जे छत्रपती शिवाजी महाराज की जय असं प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये टाका. Thank you.